नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर शहरातील गोकुळ सोसायटी परिसरात नगरपालिकेच्या गटार कामावरून मोठा वादंग निर्माण झाला आहे. महिला नागरिकांचा संताप ओसंडून वाहत आहे. गोकुळ सोसायटी परिसरात नगरपालिकेच्या वतीने गटार बनवण्यासाठी खोदकाम करण्यात आले होते. मात्र जमिनीच्या तांत्रिक कारणांमुळे हे काम अर्धवट सोडण्यात आले. परिणामी खोदलेल्या चरामध्ये पाणी साचून मोठ्या प्रमाणावर मच्छर व दुर्गंधीचा प्रादुर्भाव झाला आहे. स्थानिक महिलांनी वेळोवेळी नगरपालिकेकडे तक्रारी नोंदवल्या तरी प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. पाहूया सविस्तर बातमी.
जातोय येतोय, पायऱ्या बसतोय, तेवढ्यापुरती म्हणते ती आम्ही करतो आणि परत नाव काढत नाही ती काय नाही. परत आम्ही आठ दिवसाने जातो, परत तेच. असं करून पण गेल्या पंधरा दिवसात पण गेलो, सगळे पुढारी लोक तिथं उभी राहिली, आम्ही करून देतो, मुरुम टाकून देतो, जावा तुम्ही. आता पंधरा दिवस झालं परत पण तसंच आहे, तसं गटर तसंच माती आणून टाकली, तिथला ढीक तेवढा, त्याच्यावर परत काय केलं नाही. रस्त्याला आमच्या पायपा तोडून ठेवल्या, त्या त्या पायपांचं पाणी सुद्धा कुठं घालवायचं कळना झाले. नेऊन
आमची जास्त काय मागणी नाही, फक्त एवढं मोजून द्यावं एवढीच. घरात एकही माणूस असा शिल्लक नाही की जो आजारी नाही, मग त्यांनी मोजून द्यावं.
मुजवून द्यायचं गटारनं कोण काढायला, गटार आम्हाला पाणी सोडायला कुठं पाणी कुठं सोडायचं आम्ही?
आणि फक्त दोन महिने झालं आश्वासनच आम्ही ऐकतोय, आता करतो उद्या करतो, चार वाजता मुरुमी, ह्यांच्याच्याने काही होत नाही आणि ही आमची काही मदत करत नाही.
आज
आता
तिकडं तर
पंचवीस वर्ष झालं आम्ही ह्या ह्याच्यात धडपडतोय, कसलेच नाही.
कसं इथं राहायचं हाच प्रश्न पडलाय.
नुसतं सुंदर रहिमतपूर, कशाचं सुंदर रहिमतपूर, आम्हाला गटरातच राहायला लागतंय, पाणी सोडायला जागा नाही का काय नाही.
उपयोगच काय नुसतं नाव करून.
रस्त्यावर तिथं तर पाणी आहे पलीकडे.
जिथं नको तिथं सुखसुविधा आहेत आणि जिथं पाहिजे तिथं सुखसुविधा नाहीच.
सगळी माणसं लहान पोरं ही गोकुळ कॉलनी पोरं पण आमच्यात जास्त आहेत, ती सगळी आजारी पडले, ती येऊन बघा सगळ्यांनी खरं काय आहे ती.
दुसरं काय मागतच नाही ना आम्ही. त्यांच्या हातापाया पडलं तरी त्यांना काय फरक पडत नाही. तर आमची लवकरात लवकर दखल घेऊन काहीतरी इथं करून द्यावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि त्यांनी मनावर घ्यावं, इथनं पण घेतील का नाही आम्हाला विश्वासच राहिलेला नाही नगरपालिकेवर की करतील म्हणून. मग हा आमचा मा- पर्याय हाच आहे शेवटचा.
नुसतं हो हो आश्वासनं देते ती, तिथं उभं राहिलं की आश्वासन देते ती, पण
पण नगरपालिकेत तर किती वेळा जायचं?
हो ना.
येत नाही ती इथं येत.